नमस्कार, मी सविता पाटील. तर आज बनवणार आहे मस्त खानदेशी पद्धतीचं लोणचं. तर बघा, इकडे मी कैरी आणलेली आहे, मस्त खूप छान कैरी भेटलेली आहे आणि छान असं झणझणीत लोणचं बनवायचं आहे आपल्याला खानदेशमधलं मस्त तिखट लोणचं बनवणार आहे मी. तर तुम्हाला जर लोणचं लागत असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करू शकता, ऑर्डर देऊ शकतात. आणि माझा व्हॉट्सअप नंबर आहे 8411856070. तर आतापर्यंत मी पापड कुरडई सगळं बनवलं, वाळवणीचे पदार्थ, पण आता मी आजपासून लोणच्याला सुरुवात केलेली आहे. तर भरपूर ताईंचे मला फोन आले की ताई तुम्ही लोणचं कधी बनवणार आहेत? तर आजपासून मी सुरुवात करणार आहे. आणि तुम्हाला जर लोणचं लागत असेल तर मला व्हॉट्सअपवरती मेसेज टाका, तुम्हाला कुरिअरने घरपोच मिळेल. आणि भरपूर जणांचे मला असेही फोन आले होते की ताई आता पापड बंद झाल्यावर आता पुढे तुम्ही काय विक्रीसाठी ठेवणार आहे? तर मी आता कैरीचं लोणचं, काळा मसाला, गरम मसाला आणि तिखट, आता हे तीन वस्तू माझ्याकडे अवेलेबल राहतील आता. आणि आता हे वर्षभर मग आपल्याकडे मिळणार आहे काळा मसाला, तिखट वगैरे. आणि लोणचं जास्त नाही, जेवढी ऑर्डर राहिली मी तेवढंच लोणचं बनवणार आहे. तर छोटासा व्हिडिओ आहे, कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.